नमस्कार मैत्रिणींनो, कशा आहात तुम्ही? नक्कीच मजेत असणार. मी भाग्यश्री रेणुका कलेक्शनमध्ये तुमचं स्वागत करत आहे. खूप दिवसांनी लाईव्हला आलेले आहे आणि मस्त असं छान सुंदर असं पॅटर्न आणलेलं आहे मैत्रिणींनो. लहान मुलींसाठी आणलेलं आहे आपण. खूप छान आहे. हेअर बेल्ट आणलेले आहेत, प्रीमियम आहेत, लोकल नाही, प्रीमियम क्वालिटीचे आहेत. डिझाईन युनिक आहे. तुम्हाला कमी रेंजचे सुद्धा मिळतील आणि मस्त असे सुंदर असे युनिक सुद्धा मिळतील. जे लहान बेबी असतात त्यांच्यासाठी हे असे सुंदर असे हेअर बेल्ट आणलेले आहेत बघा. खूप सुंदर आहेत, मस्त आहेत. हेअर बेल्ट लावल्यावरती एकदम छान सॉफ्ट आहेत, मस्त आहेत. हे इलॅस्टिक आहे, बघून घ्या मैत्रिणींनो, मस्त असं आहे. हा सुंदर असा गोंडा आहे, त्याला युनिक काहीतरी आणलेलं आहे. सुंदर असं गुलाबाचं फूल आहे त्याच्यावर आणि सुंदर एकदम मस्त लहान मुलींसाठी एक ते एक एखाद्या वर्षासाठी आपण ह्या मुलींसाठी हे हेअर बेल्ट यूज करू शकतो. त्याच्यापेक्षा मोठ्याही मुलींसाठी आपण यूज करू शकतो, असं काही नाही. पण जास्तीत जास्त आपण आता पार्टीवेअर वगैरे ड्रेस घेतो तर त्याच्यावरती असे सुंदर असे हेअर बेल्ट आपण आणलेले आहे रेणुका कलेक्शनमध्ये. मैत्रिणींनो, आवडत असेल तर नक्की खरेदी करा आणि लाईक, कमेंट्स आणि शेअर करायला नक्की विसरू नका. खूप सुंदर सुंदर आणलेला आहे. ह्याच्यात युनिक असे कलर आहेत. हा सुंदर असा ग्रे कलर आणलेला आहे, त्याच्यामध्ये सुंदर असा गोल्डन कलर आहे. म्हणजे लहान मुलांना मुलींना अजिबात म्हणजे त्रास होणार नाही. हे जर लावले ना हेअर बेल्ट, एकदम सॉफ्ट सॉफ्ट आहेत, एकदम सॉफ्टनेस आहे त्याच्यामध्ये. लहान मुलींना एकदम सुंदर जाणार आहे, एकदमच मस्त आहेत. त्याच्यामध्ये कलर्स दाखवते. सुंदर असा क्रीम कलर आहे, सुंदर असा क्रीम कलर आणलेला आहे बघा. हेअर बेल्ट एक एखाद्या वर्षाच्या मुलीसाठी खूप बेस्ट जाणार आहे, खरोखर सांगते. आणि स्ट्रेचेबल असल्यामुळं तुमचं ते ॲडजस्टेबल होतं, डोकं त्याच्यामध्ये ॲडजस्टेबल होऊ शकतं. ह्याच्यात सुंदर असं गुलाबाचं फूल आहे, मस्त असा गोंडा आहे, त्याच्यात सुंदर सुंदर कलर आहेत. हे बघा, कलर्स बघून घ्या मैत्रिणींनो, कलर सुद्धा छान आहेत. युनिक असं काहीतरी आणलेलं आहे आपण लहान मुलांसाठी, मस्तच आहेत. त्याच्यामध्ये एवढे कलर्स आहेत. हा नेव्ही ब्ल्यू आहे, काय सुंदर आहे बघा. गुलाबाचं फूल सुद्धा मस्त आहे त्याच्यात. एवढे कलर्स आणलेले आहेत त्याच्यामध्ये. आणि एक कलर राहिला, हा ब्राऊन कलर.
हा असा ब्राऊन कलर आहे. खूप बेस्ट आहे. प्राइस जाणार आहे ह्याची फक्त आणि फक्त पन्नास रुपये. एक पीस पन्नास रुपयाला जाणार आहे तुम्हाला. तर मैत्रिणींनो, शॉपला येता आलं तर नक्की शॉपला या, व्हिजिट करा. मस्त असं तुम्हाला लहान मुलींसाठी सुद्धा तुम्हाला असे सुंदर सुंदर हेअर बेल्ट मिळतील. हे बघा, हा सुद्धा एक पॅटर्न आहे. हा थोडा चमचमणारा आहे पण हानिकारक काहीच नाही आहे, टोचणार बोचणार काहीच नाही लहान मुलींसाठी. याच्यावरती मस्त असे स्टार आहेत बघा चमकणारे. पार्टीवेअर ड्रेस वगैरे घालतात ना मुलींना, त्याच्यावरती खूप छान जातात हे कलर्स. ह्याच्यामध्ये सुद्धा कलर्स आहेत, मस्त मस्त कलर्स आणलेले आहेत. जे आवडत असेल त्यांनी नक्की घ्या. ऑनलाईन घ्यायचे असेल तर शिपिंग चार्जेस लागणार आहे तुम्हाला मैत्रिणींना ह्याच्यावरती. त्याच्यामुळे तुम्हाला जर शॉपला व्हिजिट करता आलं तर नक्की या. मस्त मस्त आहेत. हा जाणार आहे तुम्हाला चाळीस रुपयाला, पर पीस चाळीस रुपयाला आहे. पर पीस जाणार आहे चाळीस रुपये. शिपिंग चार्जेस ह्याला वेगळे लागणार आहेत. जर ह्याच्याबरोबर तुम्ही साडी वगैरे जर बुक केली तर तुम्हाला फ्री शिपिंगमध्ये येतील, पण जर तुम्हाला नुसतंच हे ऑनलाईनला बुकिंग करायचं असेल तर तुम्हाला ते शिपिंग चार्जेस लागतील. तर मैत्रिणींनो, तुम्ही जवळ असाल आपल्या शॉपच्या तर नक्कीच या, व्हिजिट करा. मस्त आहेत, सुंदर आहेत. आणि आता हे नवीन आलेले बो आहेत, बो सुद्धा दाखवून देते तुम्हाला. आता ह्या बोची सुद्धा फॅशन चालू आहे. ऍक्च्युली असं काही नाही मुलीच लावतात, आपण सुद्धा लावू शकतो. साडीवरती मॅचिंग असं सुंदर असं फुल आहे, मस्त आहे. ह्याच्यामध्ये प्लेन पण आलेले आहेत आता. आणि हा सुद्धा एक पीस आहे, हा तुम्हाला तीस रुपयाला पर पीस जाणार आहे. ह्याच्यामध्ये कलर्स मिळतील तुम्हाला असे वेगवेगळे, असे बोचे कलर्स आहेत. त्याच्यावर सुंदर असं फुलपाखरू पण आहे. लहान मुलींसाठी तर खूप छान आहे. पाच वर्षापर्यंत आपण ह्या वस्तू मुलींना वापरू शकतो. असं युनिक असं काहीतरी आणलेलं आहे. बघा मैत्रिणी, आवडत असेल तर नक्कीच खरेदी करा आणि शॉपला येता आलं तर नक्कीच शॉपला व्हिजिट करा. काहीच विषय नाही. अजून युनिक अशा भरपूर वस्तू आणलेल्या आहेत. आणि अजून एक वस्तू आणलेली आहे आपल्या दुकानामध्ये, आपल्या रेणुका कलेक्शनमध्ये आपला नवीन एक मेंबर आलेला आहे. अजून तो ओपन केलेला नाही, आता तो ओपन केल्यावर तुम्हाला उद्याच्या व्हिडिओला तो नक्की मिळेल, बघता येईल. हे बघा, तुम्हाला दाखवतो. ह्या बॉक्समध्ये असं सुंदर असं आपण एक आपला रेणुका कलेक्शनचा आपण आपण असं म्हणू शकतो की एक घटक आणलेला आहे. जसे आपण असतो तसेच आपल्या एक वस्तू सुद्धा असतात. खूप सुंदर आहे, त्याचा सुद्धा व्हिडिओ होणार आहे. नक्कीच भेटू आपण त्याच्या लाईव्हला सुद्धा. लाईव्ह झाला तर ठीक, नाही तर व्हिडिओ काढून शेअर करणार आहे. तर हा व्हिडिओ नक्की आवडत असेल मैत्रिणींनो तर नक्कीच लाईक, शेअर आणि कमेंट्स करायला विसरू नका आणि आपल्या रेणुका कलेक्शनला नक्की व्हिजिट करा मैत्रिणींनो. खूप छान छान कलेक्शन आणलेलं आहे गुढीपाडव्यानिमित्त. तर
लिपस्टिक दिखाओ ना रेगुलर के लिए.
तर चला तर मैत्रिणींनो, आज पुरतं एवढंच. भेटू आपण उद्याच्या लाईव्हला, उद्याच्या नवीन व्हिडिओमध्ये मस्त असं जोमामध्ये. तर चला आज पुरतं एवढंच. नक्कीच उद्या भेटू आपण सात वाजता, सात ते साडेसातच्या दरम्यान आपण भेटूया. तर चला मैत्रिणींनो, आज पुरतं एवढंच. ला व्हिडिओ आवडला असेल, आपला जो युनिक आणलेला पॅटर्न आवडला असेल तर नक्कीच शेअर करा मैत्रिणींनो आणि कमेंट्स करायला तर अगदी विसरू नका, कमेंट्स करा. चला तर मैत्रिणी, आज पुरतं एवढंच. भेटू उद्या.